नंदुरबार जिल्ह्यातील akkalkuwa तालुक्यातील मोलगी गावात नागरिकांना आरोग्याच्या समस्या, बँकच्या समस्या अडचणीच्या ठरत आहेत. याचा निराकरण करण्यात यावं या आशयाच्या मागणीचे निवेदन आज दुपारी 4च्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी नंदुरबार डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मोलगी गावात बँक ऑफ महाराष्ट्राची एकच शाखा असून या शाखेत ग्राहकांची मोठी गर्दी असते. यामुळे बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत गैरसोयीचं प्रमाण वाढलं आहे. अनेक वेळा तासनतास रांगेत उभे असलेल्या ग्राहकांच्या पैशांची देवाणघेवाणीचे काम झाले नसल्यास वाद होत असतात. त्यामुळे मोलगी गावात दुसरी बँक शाखा सुरू करण्यात यावी. ग्रामीण रुग्णालयाची देखील दुरावस्था झाली आहे, त्यात देखील सुधारणा करण्यात यावी. तसेच गावात सोनोग्राफी सेंटर उभारण्यात यावे. यासह विविध मागण्या मांडण्यात आल्या आहेत. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष जितेंद्र वळवी, अली मकरानी, समिता पाडवी, अखिल तडवी यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.